समाजासाठी तथा देशासाठी सर्वस्व वाहून घेतलेल्या व्यक्तींचा गौरव करणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. अशी कर्तृत्व संपन्न माणसं संबंध देशाचं खरं वैभव असतं. समाज अशा व्यक्तींकडे दिशादर्शक आणि दीपस्तंभ म्हणून पाहत असतो. ग्रामीण भागातील अशा व्यक्तींचा सन्मान होतोय हे गौरवास्पद आहे, असं प्रतिपादन तहसीलदार विद्याचरण कडवकर यांनी केलंय. पाहुयात.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राजे युवा शिक्षण प्रेमी मित्र मंडळ गणेशपूर यांच्या वतीने विशिष्ट क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा स्मृतिचिन्ह देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. याप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच कांचन अजबसिंग चरावंडे या होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून तहसीलदार विद्याचरण कडवकर, माजी राज्यकर निरीक्षक डॉक्टर अशोक पवार, राधाबाई कडवकर, कनिष्ठ प्रशासकीय अधिकारी दिलीप निकम, शिक्षक सेनेचे दीपक पवार, केंद्र प्रमुख के आर सपकाळ, श्रीराम जंजाळ, नवाब शेख, गणेश निकम, किशोर खरात, पंढरीनाथ काचोळे, संजय घुगे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. यावेळी तहसीलदार विद्याचरण कडवकर यांच्या हस्ते विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला आहे. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannada.